गगन भरारीच्या प्रदर्शनाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद. गेल्या 13 वर्षांपासून महिलांना हक्काचे व्यासपीठ म्हणून गगन भरारी आपले एक उपक्रम राबवत असून या माध्यमातून स्वतः पायावर उभे राहून काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असणाऱ्या महिला युवती यांना पाठबळ म्हणून दर दिवाळीला गृहउपयोगी वस्तू आणि दीपावलीनिमित्तचे खाद्यपदार्थांचं भव्य प्रदर्शन भरवण्यात येते. यावर्षी देखील गंगापूर रोडवरील वृंदावन लॉन्स येथे 2025चे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक तथा शिवसेना नेते विलास अण्णा शिंदे यांच्या शुभ हस्ते फीत कापून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक संतोष गायकवाड, दिव्य मराठीच्या संपादिका दीप्ती राऊत, भावी नगरसेविका रश्मी हिरे बेंडाळे, रोहिणी सांगळे, भावना दळवी, संगीता पाटील, डॉक्टर सुप्रिया मांगुळकर, आदिती गायकवाड, स्वाती घुगे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रदर्शनात दीपावलीच्या सणानिमित्त लागणाऱ्या सर्व गृह उपयोगी वस्तू, पदार्थ, आकाशकंदील, सेंट, घरगुती मसाले, खास महिला युवतींचे आवडते sarees, dress material, readymade dress असे बरेच काही एका छताखाली उपलब्ध असून या ठिकाणी श्री मुहूर्त केटर्स यांचे खाऊ गल्लीचे विविध चटपटीत पदार्थ देखील उपलब्ध असून भेट देणाऱ्या महिला युवतींनी समाधान व्यक्त केले. या प्रदर्शनासाठी दीपक बिल्डर, श्री मुहूर्त केटर्सचे खाऊ गल्ली आणि the golden voice studio karaoke यांचे सहकार्य लाभले. तसेच प्रदर्शन यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सीमा पछाडे, प्रभा तालिकोट, स्नेहा देव, दीपाली कांगणे, सुनीता हळकट्टी, सुचिता भांबर, सोनाली नाईक यांच्यासह सर्व कमिटी मेंबर्स, स्टॉलधारक आणि ग्राहक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज आमच्या प्रभागातील आणि या शहरातील गगन भरारी हा जो काही जो महिलांचा दरवर्षीप्रमाणे गेल्या 13 वर्षापासून या सगळ्या महिला एक्झिबिशन भरवतात. दिवाळीच्या निमित्ताने आमच्या या भागातील आणि शहरातील अनेक महिलांना ज्या काही गरजेच्या वस्तू असतात, दिवाळीची खरेदी असते, ती एकाच ठिकाणी या ठिकाणी होत असते आणि सलग 13 वर्षापासून या ठिकाणी हे करतायत. एक लोकप्रतिनिधी म्हणून ह्या सगळ्या भगिनींचा आनंद वाटतो आणि आश्चर्यही वाटतं की आपल्या स्वतःची जबाबदारी, कौटुंबिक जबाबदारी सांभाळून या सगळ्या गोष्टीला वेळ देऊन कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटला तर आपल्याला माहिती आहे किती सर्व गोष्टी ह्या फार धावपळ होते आणि वेळ द्यावा लागतो. परंतु आमच्या ह्या भगिनी अतिशय उत्साही आहेत. 13 वर्षामध्ये त्यांचा कधी उत्साह कमी झालेला नाही. यांचा एकमेव उद्देश असा आहे की दिवाळीचा सण हा मोठा सण असतो. या सणाच्या माध्यमातून अनेक भगिनींना वेगवेगळ्या ठिकाणी काहीतरी शॉपिंगला जावं लागतं, परंतु एकाच दालनामध्ये, एकाच ठिकाणी आणि स्वस्त दरामध्ये त्या काही वस्तू, गृहोपयोगी वस्तू मिळाव्या आणि म्हणून त्यांनी हे कार्यक्रम एक्झिबिशन भरवत असतात. खरं तर हे एक्झिबिशनला मी त्यांना विनंती करेल आपल्या माध्यमातून आणि शहरातल्या माता भगिनींना विनंती करेल, अतिशय सुंदर एक्झिबिशन आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना कुठल्या पैसे कमवण्याचा उद्देश नसून हा एक या निमित्ताने या सगळ्या गगनभरारीच्या सगळ्या आमच्या भगिनी एकत्र येतात आणि त्यांनी त्यांच्या कामातून दिनचर्येतून काढून वेळ देतात आणि त्याच्यामध्ये त्यांना ते समाधान मिळतं. परंतु याचा आता वाढत चाललेला हा विस्तार हा वाढलेला आहे आणि मला वाटतं पुढच्या वर्षी नक्कीच हे मोठ्या एका प्रांगणामध्ये घ्यावा लागतो की काय असं याच्यातून उत्साह दिसून येत आहे आणि नागरिक आणि माता भगिनीसुद्धा मोठ्या आनंदाने याच्यामध्ये उत्साहामध्ये सहभागी होत आहेत आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो, थांबतो आणि गगन भरारीच्या सगळ्या ज्या काही आमच्या भगिनी आहेत त्यांना मनपूर्वक शुभेच्छा.
हे भरारी, गगन भरारीचं दरवर्षी अतिशय छान नियोजन, एक्झिबिशन दरवर्षी ते भरवतात आणि आत्ताच आपण नवरात्र साजरा केली, आता दिवाळीची चाहूल सगळ्यांनाच लागली आहे, दिवाळीची खरेदी असेल, त्याचप्रमाणे अतिशय छान आणि मनमोहक स्टॉल्स इथे सगळीकडे वृंदावन लॉन्समध्ये लागलेले आहेत आणि मला असं वाटतं की नाशिककरांसाठी खरंच एक खूप मोठी पर्वणी आहे. आत्ताच बाहेर जाताना मला 2-3 जणी भेटल्या, त्यांनी मला आवर्जून सांगितलं खूप छान स्टॉल्स आहे, इकडे तिकडे मुंबईला जायची गरज नाही आहे, इथेच जी काय ती शॉपिंग करायची आहे. त्याच्यामुळे खरंच छान. आणि सगळ्यात पहिले तर मी गगन भरारी पथकाचं खूप मनापासून त्यांचं कौतुक करेल की दरवर्षी ते न चुकता खूप छान प्रयास असतो त्यांचा. ज्या घरगुती महिला आहेत, ज्या स्वतःहून छोटे छोटे ज्यांनी उद्योग चालू केलेले आहेत त्यांच्यासाठी खूप चांगला आणि महत्त्वाचा प्लॅटफॉर्म हा ठरतो. कारण की जरी सेल या एक्झिबिशनमध्ये झाला नाही तरी पण कॉन्टॅक्ट्स त्यांना पूर्ण वर्षी उपयोगी येतात. त्याच्यामुळे मी सगळ्या स्टॉलधारकांचे इथे खूप मनापासून अभिनंदन करते की खूप चांगला निर्णय त्यांनी घेतला की घे भरारीमध्ये त्यांनी स्टॉल लावलेला आहे. कारण की आपण बघतो हा जो एरिया आहे, सिरीन मेडोज असेल, पाईपलाईन रोड, गंगापूर रोड, अतिशय चांगला एरिया आणि इकडचा जो क्लायंट बेस आहे तो खूप चांगला आहे. हे गगन भरारीच्या माध्यमातून त्यांना एवढे चांगले क्लायंट्स मिळत आहे, त्यांना एवढा चांगला प्लॅटफॉर्म मिळतो आहे, ते खरंच खूप छान आहे. मी तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या, दसऱ्याच्या आणि आता दिवाळी आलेलीच आहे, दिवाळीच्या पण खूप मनापासून शुभेच्छा देते. आणि गगन भरारीच्या सगळ्याच ज्या नवदुर्गा आहेत त्यांचं पण मी खूप मनापासून कौतुक करते. मला इथे बोलवलं, आम्ही दरवर्षी मी आणि सीमाताई न चुकता या एक्झिबिशनला येतोच. आज मला येण्यासाठी थोडा उशीर झाला, परंतु खूप छान वाटलं मला येऊन आता. आणि आता मी जास्त वेळ बोलण्यात न घालवता मी खरेदी करणार आहे. <laughs> आपण तुळजाभवानी मंदिरात दसऱ्याच्या दिवशी 60 फुटी रावण दहन परवाच केलं आणि कोजागिरी पौर्णिमा निमित्त आपण झी मराठीवरती प्रसिद्ध जी गायिका आहे स्वर नक्षत्रांचे, त्यांचं आम्ही छान असं गाण्याचा कार्यक्रम आणि दुधाचा कार्यक्रम तिथे ठेवलेला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना त्या कार्यक्रमासाठी आवर्जून आग्रहाचे आमंत्रण देते. तुम्ही सगळेजण आज आणि उद्या थकून जाल एक्झिबिशन करून. सोमवारी आमच्याकडे तुम्ही गाणे ऐकण्यासाठी या आणि कोजागिरी पौर्णिमा.
अनेक वर्षापासून गगन भरारीचे निमित्त आम्हाला आमंत्रण असतं. निश्चितपणे आता तिथे त्यांनी सांगितलं का घरातले सगळे उद्योग करून महिलांना हे करणं म्हणजे सोपं काम नाही. कारण मी माझ्या घरामध्ये बघतोय, गेल्या दिवाळीचा पसारा काढलेला आहे, सर्व आवर सावर चालू आहे. ते आवर सावर करून तुम्हाला देखील घरामध्ये तीच परिस्थिती सांभाळून हे सगळं करायचं आहे. तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि चांगले बोलले आहे. आपल्या गगन भरारीचं काम नक्कीच या ठिकाणी आपल्या गंगापूर रोडला प्रेरणादायी आहे. आणि सर्वात महत्त्वाच्या गगन भरारीच्या माध्यमातून अनेक इथे या प्रत्येक नागरिकाला इथे स्टॉल उपलब्ध होतो आणि या स्टॉलवरती विविध आकर्षक वस्तू खरेदी करता येते आपल्या जवळच्या नागरिकांना. त्यांना देखील मी खूप साऱ्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. दीप्तीताई आहे, आमच्या विलास अण्णा आहे, आमच्या पचडेताई आहे, आमच्या अध्यक्षताई आहे. पचडेताई काही मला आमंत्रण द्यायच्या कार्यक्रमाच्या, परंतु यावर्षी कदाचित राहून गेले. पण अण्णा मला म्हणाले की आपल्या घरातला कार्यक्रम जावा लागेल. म्हटलं काही नाही विषय नाही अण्णा, मला आमंत्रण असू नसो, कार्यक्रम माझ्या प्रभागातील नागरिकांचा आहे. आपण त्यांच्या पाठीमागे कधी ते आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहतात, तसं आपणही आपलं काम आहे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं. मला आपण बोलवलं, मान सन्मान दिला, आपले देखील आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया मांगुळकर. मी गगन भरारी ग्रुपची मेंबर पण आहे आणि आपल्या वृंदावन लॉन्स इथे गंगापूर रोडला गगन भरारीचं प्रदर्शन भरलेलं आहे. खूप अतिशय उत्तम प्रदर्शन आहे. आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स आला. संपूर्ण दिवाळीची खरेदी तुम्ही एकाच छताखाली करू शकता. त्यामध्ये तुम्हाला बेडशीटपासनं कपड्यांपर्यंत, कंदीलपासनं खाण्यापर्यंत सगळ्या गोष्टींची उपलब्धता आहे. तर नक्की विजिट करा गंगापूर रोड येथे वृंदावन लॉन्सला गगन भरारीच्या प्रदर्शनाला. Thank you.
नमस्कार, मी दीपाली कांगणे, गगन भरारी कमिटीची एक मेंबर. आमच्या सात जणींनी मिळून हे गगन भरारीचं एक जे वृक्ष लावलेलं आहे, तर त्याचं आज आता रूपांतर हे गगन भरारीचं आता मोठ्या प्रोजेक्टमध्ये झालेलं आहे. आणि आज वृंदावन लॉन्समध्ये एक आपलं जे प्रदर्शन आहे त्याला अगदी भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. त्याचं आत्ताच उद्घाटन आपल्या दिव्य मराठीच्या संपादिका ह्या आपल्या दीप्ती राऊत आणि तसेच सीमाताई हिरेंना वेळ नसल्यामुळे रश्मिताई हिरे आलेल्या, परत नगरसेवक विलास शिंदे आणि आपले संतोष गायकवाड यांनीही आत्ता आपल्या उद्घाटनाला हजेरी लावलेली आहे. रोहिणीताई नायडूही तेव्हा होत्या. तर अशा अशा ह्या गगन भरारीच्या उपक्रमाला आज सुरुवात झाली आणि त्याला मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. तर त्यात आम्ही सीमा पछाडे, प्रभावती तालीकोट, स्नेहा देव, दीपाली कांगणे आणि सुचिता भांबर आणि सोनाली नाईक ह्या आमच्या कमिटीचे अथक परिश्रम, त्या अथक परिश्रमामुळे हे सगळं आज उपक्रम याला भरघोस प्रतिसाद आज सगळ्यांनी दिलेला आहे.
नमस्कार, मी गगन भरारीची एक कार्यकर्ता, एक संस्थापक आणि गेले 2013पासून गगन भरारी हे नाव जरी आज असलं तरी ह्याचा उदय जो झालेला आहे तो आनंदी सखी, त्याच्यानंतर घे भरारी आणि घे भरारीवरून आता ही आली आहे गगन भरारीला. गगन भरारी हे मुख्यत्वे लेडीजसाठी आपण एक व्यासपीठ देतो आहे आणि हक्काचं व्यासपीठ असलेलं ही एक जागा आहे, ज्याच्यामध्ये एक पाऊल पुढे हा कार्यक्रम आम्ही सतत राबवत होत असतो. त्याच्यामध्ये मग स्टेजवरती जाणं असू द्या किंवा तुमच्या उद्योग व्यवसायात असू द्या किंवा तुमच्या कार्यामध्ये पुढे जाणं असू द्या, तर ह्याच्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो. आणि ह्या अनुषंगाने आम्ही 2013पासून हे एक्झिबिशन्स भरवतो आहेत. आज आतमध्ये 75 स्टॉल्स आहे, बाहेर पूर्ण मुहूर्त केटरर्सच्या बरोबर आम्ही टायअप केलेलं आहे. तर मोठा लॅविश फूड सेटअप आहे, खाऊ गल्ली पूर्ण, की सगळ्यांना आव्हान आहे की लेडीज जेंट्स सगळ्यांनी इथे यावं आणि भरपूर खाण्याचा सुद्धा आस्वाद घ्यावा. समोर लॉन आहे आणि आनंदामध्ये सगळा वेळ इथे घालवावा. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आमची टीम, आम्ही गेले 2 महिने अतिशय मेहनत घेऊन हे कार्यसिद्धीला केले पार पाडलेलं आहे. आणि यावेळेस वेगळं असं म्हणजे आम्ही digital screen, LED screen बाहेर व्हॅन लावलेली आहे आणि त्याच्यावरती आतमधल्या सगळ्या कार्याची एक रूपरेषा त्याच्यामध्ये स्क्रीनवरती दिसत राहते, जेणेकरून रोडवरून आतमध्ये तुम्हाला एंट्री येतानाच तुम्हाला लक्षात यावं की आतमध्ये काय चाललेलं आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून त्याचा आम्हाला खूप फायदा झालेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्यावसायिकांना आपली पब्लिसिटीसुद्धा करण्याचा आम्ही चान्स दिलेला आहे. आणि हे हक्काचं जे व्यासपीठ आहे हे असंच पुढे चालत राहावं अशीच प्रार्थना. आणि आज माझी मैत्रीण सविता पाटील पण इथे आलेली आहे, तिला पण आज इथे आपण बोलवलेलं आहे. धन्यवाद.
ते मला अतिशय आवडलं. एक महिलांसाठी तिने व्यासपीठ तयार करून दिलेलं आहे आणि तिची 2 महिन्यापासून सतत धावपळ होती. मी नवरात्रात खूप बिझी होते, त्यामुळे तिला काही मदत करू शकले नाही मी. गरजच नाही, सविता जोरात चालू राहत.
मी मध्ये भरारी एक्झिबिशन ह्यामध्ये सर्व ग्राहकांनी, सर्व नाशिकमधल्या महिलांनी, मुलांनी, मैत्रिणींनी भेट द्यावी, आपली मनासारखी खरेदी करावी अशी मी सर्व महिलांना, मैत्रिणींना, सर्वांना विनंती करते. खरोखर इथं तुम्हाला खूप चांगल्या वस्तू बघायला मिळतील, खरेदी करायला मिळतील आणि खाण्याचा आस्वाद घ्यावा आणि नक्की नक्की गगन भरारी एक्झिबिशनला भेट द्यावी ही आग्रहाचं आमंत्रण.
माझं नाव स्नेहा देव.
गगन भरारी ग्रुप मॅनेजमेंटमधली मी एक मेंबर आहे. आमचं मंडळ हे ना गंगापूर रोडवर गेल्या 13 वर्षापासून आम्ही काम करतो आहोत आणि महिलांना रोजगार देण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी आम्ही अशी वेगवेगळ्या ठिकाणी एक्झिबिशन भरवत असतो. तर या दरवर्षी आमचं दिवाळीमध्ये एक मोठं एक्झिबिशन असतं. यावर्षी पण आमचं आता हे 4 व 5 ऑक्टोबर रोजी आम्ही हे आयोजित केलेलं आहे. त्या एक्झिबिशनमध्ये सगळ्या महिलांसाठी आम्ही दिवाळीनिमित्त असणारे सर्व पदार्थ, त्यानंतर वेगवेगळ्या ज्वेलरीज, साड्या, एकाच छताखाली सगळं शॉपिंग करता यावं महिलांना, हा एक त्याच्यामागचा उद्देश असतो. आणि हे दरवर्षी आमचं एक्झिबिशन आम्ही भरवत असतो आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला याचा प्रतिसाद मिळत असतो.
नमस्ते नाशिक, मी आदिती प्रकाश गायकवाड. मी व्यवसायाने पब्लिशर आणि सोशल ॲक्टिव्हिस्ट आहे. आज इथे माझ्या सखी सोनाली आणि दीपालीताई आणि गगन भरारीच्या टीमने मला इथे चीफ गेस्ट म्हणून आमंत्रित केलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे मनापासून आभार मानते. सणवार सुरू झालं की महिलांचं आमची लगबग सुरू होते शॉपिंगसाठी, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवण्यासाठी आणि मग मुंबई, पुणा इथे जाणं शक्य होत नाही, परंतु नाशिककरांना इथे गगन भरारीच्या टीमने एकाच छताखाली अनेक प्रकारचे वेगवेगळे कपड्यांचं स्टॉल असेल किंवा फराळाचं स्टॉल असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉलचे इथे उपलब्ध करून दिलेले आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद की आमच्या नाशिककरांच्या महिलांसाठी इतकं सगळं एका प्लॅटफॉर्मखाली तुम्ही उपलब्ध करून दिलं आणि दरवर्षी त्या मला इतकं त्यांचं प्रेम, गगन भरारीचं प्रेम, सन्मान मिळत असतो, त्याबद्दल मी मनापासून त्यांची खूप खूप आभारी आहे.
खरं तिला बरं नव्हतं तरी ती उपस्थित राहिली आणि आपल्या एक्झिबिशनला भेट दिली. Thank you, खरंच तुझं कौतुक आहे.